अध्यक्षतेखाली rashtrawadi congress पक्षाचे नेते व मंत्र्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीत चर्चा झालेली आहे. आगामी काळामध्ये जे महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदा असतील, महानगरपालिका असतील किंवा नगरपालिका असतील, त्या निवडणुकीमध्ये ओबीसीच्या आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे ही भूमिका पक्षाची असताना पुढे कसं जायचं आहे त्या बाबतीत चर्चा झाली. भुजबळ साहेबांना त्या बाबतीत जबाबदारी दिलेली आहे, जे न्यायालयीन लढा आहे त्याच्यात ते लक्ष घालतील. त्याचबरोबर जे डाटा तयार करायचा आहे त्यांच्यासोबत सरकारी अधिकाऱ्यांच्या बैठक होणार आहे आणि पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणशिवाय निवडणुका नको. त्या पद्धतीने जे काही कायदेशीर मार्ग आहे ते भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली ते पुढे जातील आणि पक्ष त्या पद्धतीने पुढे जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कोविडचे आकडे वाढत आहेत त्याची पण एक चिंता आहे. त्यासाठी पक्षाचे शिबिर हे नियोजित होते जानेवारी महिन्यामध्ये, इतर कार्यक्रम नियोजित होते सार्वजनिक, ते सर्व कार्यक्रम स्थगित करण्याचा निर्णय पक्षाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. कुठलीही गर्दी होणार नाही असे कुठलेही कार्यक्रम मंत्री असतील, नेते असतील, कोणी घेऊ नये या प्रकारे पुढे पक्षाचं कामकाज चालेल. त्याचबरोबर जे मंत्री असतील ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन पालकमंत्री असताना ती जबाबदारी पार पाडतील, संपर्क मंत्री असताना पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन तिथे अधिकाऱ्यांच्या त्यांच्या त्यांच्या विभागाचा आढावा घेणं, पक्षाचे जे महत्त्वाचे कार्यकर्ते त्यांच्याशी संवाद साधणे आणि आगामी पक्षांतर्गत निवडणुकीसाठी जे कार्यक्रम निश्चित झालेला आहे त्याच्या बाबतीत सदस्यता अभियान याची पण चर्चा झाली. एकंदरीत आगामी जे काही निवडणुका होतील त्याची तर तयारी करण्याच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे, पण जोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचा विषय सुटत नाही तोपर्यंत निवडणुका नको या भूमिकेवर पक्ष ठाम आहे.
सर, हिंदी में बोलिए.